मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीसची सुरुवात झाली, अर्ज घेण्याची ऑनलाईन प्रोसेस चालू झाली. मी एक व्हिडिओ करून P M E G पीचा दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये किती अर्ज आलेले आहेत सध्या आणि काय प्रोसेस झालेली आहे आणि किती सँक्शन झाले त्याचा व्हिडिओ टाकला होता. तुम्ही पाहिला नसेल तर वरच्या आय बटनला क्लिक करून ते बघू शकता. C M E G P ही महाराष्ट्र शासनाची आहे आणि त्यांची अर्जाची प्रोसेस ऑनलाईन चालू आहे. टार्गेट कुठेही डिफाईन दिसत नाही कारण आचारसंहिता आहे. पण मित्रांनो, काही गोष्टी समजून घेणं आवश्यक आहे. दोन्ही स्कीम सारख्याच आहेत, C M E G P आणि P M E G P. C M E G P राज्य शासनातर्फे जा चालवली जाते, P M E G P central गव्हर्नमेंटतर्फे चालवली जाते. दोन्हीचीही सर्व्हिस सेक्टरमध्ये जी लोन दिलं जातं, म्हणजे प्रोजेक्टची कॉस्ट जी कन्सिडर केली जाते ती वीस लाखच आहे. दोन्हीही स्कीममध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरसाठी जी जी आहे ती पन्नास लाखाची लिमिट आहे. दोन्हीमध्ये सबसिडी सारखीच आहे. फरक काय आहे? तर फरक हा आहे की C M E G पीमध्ये बचत गटांना अर्ज करता येऊ शकतो, जे P M E G पीत नाही. समजून घ्या, C M E G पीमध्ये बचत गटांना अर्ज करता येऊ शकतो. तुम्ही माझा तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आय बटनला क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. दुसरं की ही राज्य शासनाची योजना असल्यामुळं राज्य शासनाकडनं ती सँक्शन केली जाते आणि ती सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना असल्यामुळं सेंट्रल गव्हर्नमेंटकडं आपण ज्या P M E G पीत प्रस्ताव करतो त्यात कुठलीही मीटिंग नसते. आपले जे काही डॉक्युमेंट आहेत त्या डॉक्युमेंटमध्ये स्कोअर कार्ड काढला जातो आणि त्या स्कोअर कार्डला जेवढे मार्क पडतात, साठ टक्केच्या वर मार्क पडले की ती व्हेरीफाय केलं जातं जिल्हा उद्योग केंद्र, खादी ग्रामोद्योग किंवा आपण ज्यांच्याकडं अर्ज केले त्यांच्याकडे. तिथे इथे एक आणखी एक सांगू शकतो सांगू इच्छितो ते म्हणजे ज्यावेळेस आपण एजन्सी निवडतो, एजन्सी निवडत असताना, अर्ज करत असताना सहसा के व्ही I C निवडू नका, कारण के व्ही I सीचे कुठेही जिल्ह्यावर ऑफिस दिसत नाही, सेंट्रलाइज ऑफिस आहेत. मुंबई आणि नागपूरचे असतील तर अशी लोक करायला हरकत नाही, पण जे इतर जिल्ह्यातले व्यक्ती आहेत त्यांनी मात्र के व्ही I B किंवा जिल्हा उद्योग केंद्र निवडा, कारण त्यांचे ऑफिस ऑलरेडी तिथं असतात, समोरासमोर बोलता येतं. सर्वात महत्त्वाचं आहे, ऑनलाईनमध्ये माणूसच दिसत नाही आणि उद्या गरज पडली तर कुठं भेटावं, तर हे दोन लोक इथं आहेत, जिल्हा उद्योग केंद्र आणि हे, यांच्याकडं तुम्ही P P M E G पीत अर्ज करू शकता. आता ऑनलाईन अर्ज केल्यानंतर स्कोअर कार्डमधले जे काही आपण डॉक्युमेंट आणि आपल्याला मार्क पडले त्याच्या आधारे तुमची फाईल बँकेकडं पाठवली जाते. पुढची प्रोसेस बँक करते.
जर का अधिकाऱ्याला तुम्ही जे काही स्कोअर कार्डमधली माहिती दिलेली आहे ती माहिती योग्य नाही वाटली किंवा शंका असेल तर ते तुम्हाला बोलवून, डॉक्युमेंट घेऊन बोलवून व्हेरीफाय करू शकतात. इथं कुठलीही मीटिंग नाही. सी एम ई जी पीत मात्र कसं आहे की स्टेप्स आहेत, जसे की पहिली मीटिंग आहे D L S C C, त्याच्यानंतर D L T F C, मग बँकेकडे येणार, ह्या मीटिंग्स आहेत. पण ह्या मीटिंग कुठं नाही आहेत, पी एम ई जी पीत नाही आहेत. दोन्हीचे स्टेटस ऑनलाईन आपल्याला चेक करता येतात. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो पी एम ई जी पीत आहे, सी एम ई जी पीत नाही, ते म्हणजे P M E G P आपण लोन घेतल्यानंतर, परतफेड केल्यानंतर, सबसिडीचा विनियोग झाल्यानंतर पाच वर्षानंतर आपण त्याच त्याच उद्योगाला, त्याच प्रकारच्या उद्योगाला एक्सपान्शनसाठी परत ॲप्लिकेशन करू शकतो, म्हणजे अर्ज करू शकतो. आणि त्याची मर्यादा एक कोटीची आहे, त्यामध्ये पंधरा ते वीस टक्के सबसिडी मिळते. हा P M E G P, prime minister प्रधानमंत्री रोजगार योजना ज्याला म्हणतो त्यामध्ये आहे, सी एम ई जी पी नाही. एकदा तुम्ही सी एम ई जी पी किंवा पी एम ई जी पीचा लाभ घेतला तर तुम्हाला परत लाभ घेता येत नाही. म्हणजे समजा तुम्ही पी एम ई जी पीत ॲप्लिकेशन केलं, सगळं व्यवस्थित झालं, सेकंड डोस घ्यायचा आहे म्हणजे एक्सपान्शनला जायचं आहे, तर पी एम ई जी पीतच एक्सपान्शन करता येऊ शकतं. पण सी एम ई जी पीत तुम्ही फाईल केली, तिथं घेतलं, तुमची सबसिडी मिळाली, तुमचा क्लेम संपला, तुम्हाला एक्सपान्शनला जायचं असेल तर बँकेकडे जावं, बँकेने तुम्हाला लोन द्यावं. पण पी एम ई जी पीत अर्ज करता नाही येणार, कारण सी एम ई जी पीत तुम्हाला क्लेम मिळालेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओतलं प्रत्येक गोष्ट खूप बारकाईने सांगतोय मी आणि समजून घ्या. आता सी एम ई जी पीचं टार्गेट हे खूप मोठं असतं, तीस पस्तीस हजारचं टार्गेट असतं पूर्ण महाराष्ट्राचं बोलतोय मी, वर्षभराचं महाराष्ट्राचं तीस एक हजारचं टार्गेट असू शकतं. पण पी एम ई जी पीचं टार्गेट तुम्ही बघितलात तर साडेपाच सहा हजाराचं टार्गेट असतं महाराष्ट्र स्टेटचं. मग अर्ज करत असताना पहिल्यांदा कोणाचं टार्गेट संपतं तर पी एम ई जी पीचं टार्गेट संपतं, कारण टार्गेट कमी असतं आणि माहितगार व्यक्ती पुढे एक्सपान्शनमध्ये जाणार आहोत तर पी एम ई जी पीत अर्ज करतात. आणि पी एम ई जी पीत अर्ज आल्यानंतर प्रोसेस सोपी आहे म्हणून प्रोसेस करून ती पुढं पाठवली जातात. पण सी एम ई जी पीमध्ये टार्गेट मोठं असल्यामुळं त्याला व्हायला थोडासा वेळ लागू शकतो. म्हणजे आधी टार्गेट कोणाचं कंप्लीट होतं? P M E G पीचं. म्हणून अर्ज करायचा असेल तर लवकर, जर मला P M E G पीचे बेनिफिट घ्यायचे असतील तर लवकर अर्ज कुठलं केलं पाहिजे? P M E G P. कारण लवकर टार्गेट संपतं आणि लवकर टार्गेट संपलं की सरळ सांगितलं जातं की या वर्षीचं टार्गेट संपलंय, आता तुम्ही पुढच्या वर्षी अर्ज करा. तर मित्रांनो, ह्या थोड्याशा बेसिक गोष्टी मी तुम्हाला यात सांगत होतो. आणि शेवटचा एक मुद्दा सांगतो, ते म्हणजे सबसिडी ही जी दिली जाते ह्या योजनेमध्ये, ही कशासाठी दिली जाते? तर आपण उभं टाकावं, उद्योग आपला उभा राहावा. वारंवार सबसिडी सहसा मिळत नाही, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एकदा आपली पत निर्माण झाली बँकेकडं की मग आपला बिझनेस वाढायला लागला, पत निर्माण झाली तर पुढं लागणारं जे काही कर्ज आहे, अभिप्रेत असं आहे की ते तुम्ही बँकेकडनं नंतर घ्यावं. मित्रांनो, ह्या थोड्याशा बेसिक गोष्टी दोन हजार चोवीस पंचवीसला सुरुवात होत असताना मी तुम्हाला सांगतोय. या दोन्हीचे प्रस्ताव आम्हीही करतो, प्रपोजल करतो, ऑनलाईन करतो आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे मेंटरिंग करतो. मेंटरिंग याचा अर्थ असा आहे की प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं गरज पडते तिथं तिथं हँड होल्डिंग सपोर्ट ज्याला म्हणतो ते देण्यासाठी आम्ही उपलब्ध असतो. तर मित्रांनो, विचार करा या सगळ्या गोष्टीवर आणि प्रस्ताव करायचा असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद मित्रांनो.